मी मिसेस सारडा, माझे हजबंड मिस्टर प्रकाश सारडा या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्यांना शुगर, लो बी पी, हार्टचा थोडा प्रॉब्लेम आणि प्लस त्यांचा डायबिटिक फीट आहे, डायबिटिक फूट आहे त्यांचा. तर ह्या सर्व गोष्टींसाठी मी इथे ॲडमिट झाले. ॲडमिट ॲक्च्युली रमन सरांच्या रेफरन्सनी झाले, but he was not there. ते ॲबसेंट होते. त्यांची कॉन्फरन्स असल्यामुळे ते आठवड्यासाठी नसताना सिनियर डॉक्टर मिस्टर महेश शहानी त्यांना ट्रीट केलं. खूप चांगल्या प्रकारे ट्रीट केलं. आम्ही खूप हॅपी आहे त्याच्यामध्ये. आणि I C यूचा स्टाफ, पूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ, फॅमिलीसाठी हॉस्पिटलमध्ये केलेल्या सर्व सोयी, एस्पेशली मेडिकल स्टोअरची service, everything was excellent and we are very happy. आता मी माझ्या मिस्टरांना नाईंटी पर्सेंट बरं करून त्यांनी डिस्चार्ज दिलेला आहे. पुढची त्यांच्या जखमेची काळजी घेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, ती मी पूर्णपणे पार पाडीन. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, thanks to Naman and Mister Mahesh Shah. And Naman, तुला एक गोष्ट सांगायची आहे की तुझं फ्युचर खूप ब्राईट आहे. महत्त्वाची अजून एक गोष्ट अशी की I C यूमध्ये जो नर्सिंग स्टाफ आहे, त्यांनी केलेलं कोऑपरेशन, त्यांनी दिलेली सर्व्हिस याबद्दल वादच नाही. त्यांनी खूप चांगली सर्व्हिस दिली, खूप मेहनत घेतली, आम्हाला कोऑपरेट केलं, त्यासाठी त्यांचा धन्यवाद. अजून एक गोष्ट आवडली की इथं खाली हॉस्पिटलमध्ये पेशंटसाठी पाण्याची, मिनरल वॉटरची जी सोय केलेली आहे ती अतिशय उत्तम आहे. त्यामुळं ह्या दवाखान्यात येऊन मी खूप खुश आहे. जे नमन सरांचं नवीन युनिट चालू झालं आहे, त्याच्या एकच छताखाली इतक्या सर्व सोयी आहे की तुम्हाला बाहेर जाण्याची गरजच पडत नाही. त्यामुळं हे आपल्यासाठी खूप सोयीचे असल्यामुळे त्याचा वापर करा आणि त्यांना धन्यवाद माना.